दिनांक 17/7/25 रोजी फिर्यादी अमीन अरुण खान याने फिर्याद दिली होती की त्याच्या घराच्या बाहेर लावलेल्या चार गाड्यांची आरोपी तिसम ग्यासुद्दीन रजमुल्ला व त्याच्या साथीदारांनी तोडफोड केली होती. त्यांच्या हातात कोयते आणि इतर घातक शस्त्र होते अशी फिर्याद दिली होती. त्या फिर्यादीवरून पोलीस स्टेशनला कलम 189(4), 190, 324, 351 BNS कायदा व क्रिमिनल लॉ अमेंडमेंट ॲक्ट 7 प्रमाणे आम्ही गुन्हा दाखल केला होता. गुन्ह्याचा तपास समांतर करत असताना गुन्हे शोध पथकाने चार विधिसंघर्षग्रस्त बालकांना ताब्यात घेतलेला आहे. आता जो मेन आरोपी आहे तो ग्यासुद्दीन हा अजून फरार आहे. त्याला बी आम्ही लवकरच अटक करत आहोत. त्याच्यासाठी टीम नेमलेली आहे. बरोबर आहे. याच्यात आता जे विधी संघर्षग्रस्त जे बालक आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्याविरुद्ध काही गुन्हे नाही आहेत, परंतु हा जो आरोपी आहे हा रेकॉर्डवरचा क्रिमिनल आहे ग्यासुद्दीन आणि यांचे आणि ह्या फॅमिलीचे पहिल्यापासून वाद चालू आहेत. त्याच्यावर आम्ही कारवाई करत आहोत.
NCN न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.